ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
सांडगेवाडीत युवकांचे भाजपमध्ये प्रवेश, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या उपस्थितीत प्रवेश. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत SANDAGEWADI येथील युवा नेते सागर सूर्यवंशी यांच्यासह 32 तरुणांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी पलूस शहर भाजपाचे ज्येष्ठ नेते संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष सर्जेराव नलवडे, भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, भाजपा पलूस शहर अध्यक्ष रामानंद पाटील, युवा मोर्चा सांगली जिल्हा उपाध्यक्ष विशाल चव्हाण, अल्पसंख्याक मोर्चाचे मुनीर खान पठाण, अमीर पठाण, दत्तात्रय बागल, प्रशांत पवार, हनुमंत मोहिते, शंकर पवार, महेश सुतार, उमेश पाटील, संजय दाशाळ, विश्वनाथ बागवडे, संदीप मोरे, तुषार माने व ग्रामस्थ महिला उपस्थित होते.